पाक धुराने आमची वाट लावल्या. उकळते म्हणा, अजून उकळायला पाहिजे चुम्या, असं उकळायला पाहिजे ना. मीठ लागतंय ना रे चुमाट.
नाही लागत. चटणी टाकू.
हे बघा, ही आहे खरी लाईफ. आपल्या जाळ्यात अडकलेलं मासं तेच आणून दिलं. तीन मासं गावलं.
पुढं धार आहे त्याला, आहे ना?
काय ना.
तिकडे घ्या.
माशा तेल कुठं आहे आपल्याकडं?
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedage Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
आम्ही आता आलोय पुढं. तिथं वाळकी लाकडं दिसली, म्हणलं जरा घ्यावी बारीक बारीक टाकता येईल चुलीत. पण आमचं स्वागत केलं बघा पावसाने. आणि अर्ध तरी आटवलं पाहिजे. एक दीड तास झाला आम्ही तिथंच आहे. आता जोरात पाऊस आजारी पडतोय सारखा मी आणि पावसात भिजतोय. काय बिल्डर, काय झालं? आलोय इथं आपल्या कॅम्प साईटवर.
हे दे की ते चड्डी दे.
काय कामाची नाही ती दोघं जण, पुणेकर आणि मुंबईकर.
कोण?
उकळी आली होती बघा अगोदर.
अरे उकळी ना आटायला पाहिलं होतं ते.
हा, आता पुढचं बोललो असतो पण आता.
बिल्डर काय म्हणायचं तुला? बिल्डरला सिरियस झाला जेव्हापासून BSNL ची रेंज आली इथं. बघा तिकडे टॉवर आहे. अरे आपल्या जाळ्याकडे तर गेली नाहीत ना?
कोण आहेत ती?
पोर आहेत सबस्क्रायबर.
काय करायला आले तिथे? पवायला?
बघाय
आला.
पाक धुराने आमची वाट लावल्या. उकळते म्हणा, अजून उकळायला पाहिजे चुम्या, असं उकळायला पाहिजे ना. नरकात कसं उकळतं तेल तसं आपल्याला नरकात बघायचं आहे लवकरच. ज्या प्रकारचे पाप चाललेत.
ज्या प्रकारे आम्ही वारळ विरळ तोडतोय.
आता बघ कसं उकाळलं बघा, वर बघा.
उकळू दे चुम. बाका बाका बाक आग लागल्या चुम्यानी.
थांब जरा, आता थांब थोडा वेळ, परत म्हणजे मग परत फूक मारायला.
हां परत फुकत बस.
त्याची सरी कुठे गेलं
उकळी बघा कशी आहे. चुम्याने बघा खाली काय लावला गॅस. चुम्या लावून ठेव, संपून लावतो गॅस.
चला दादा.
हा बघ, इकडून इकडून काढ, इकडून काढ.
फोन घेऊन फोटो काढ आमच्या सगळ्यांचा.
हे बघा
काका बसा तिथं.
मला नाही येत काढाय.
अरे फोटो काढ की या फोन मधनं.
खतरनाक वाला.
मला नाही येत फोटो काढायचं.
तू फर्स्ट टाइम पितोस ना रे पायसूप?
कोण नाही पिलं मी.
जरा टेस्ट करतो.
या आम्हाला पण थोडाफार. हे अजून एक दुरण.
आणखी थांब, देतो तुला, थांब.
आणि तुम्ही चटणी वगैरे टाकले.
हे घे.
हो, एक मिनिट पुढे घ्या ना, फोटो काढू.
मीठ लागतंय ना रे चुमाट?
नाही लागत. चटणी टाकू, चटणी
मीठ लागतंय, मीठ
हा
घेऊन.
मीठ लागतंय.
आईला मीठ लागतं हे काय?
आईला गरम आहे असं बोलायचं तुम्हाला.
मला पीस खाया.
त्या वितळ्या दुरणाचं प्लास्टिक पण जायचं तोंडात.
ते दे रे पप्पा.
मीठ टाका, मीठ टाका. बिल्डर मजा येते का? कसं वाटतंय तुला?
मस्त. सर्दीच गेली.
आता कमेंट येऊ नये म्हणजे बरं. पायासूप कधी सुरू केला अक्षय?
अक्षय.
हे बघा, ही आहे खरी लाईफ. पायासूप एक नंबर. सर्दी तुम्हाला कधी झाले ना, असं ट्राय करा चुलीवर.
नंतर कुठं आला
मजा आली.
आधी तू गाणं जळवतोयस.
बाकी बघा पोरं बघायचं. हे झालं का नीट?
परफेक्ट.
हं,
चटणी टाक कोणी.
चटणी तुझ्या ह्याच्यात टाक.
ही काढून देतील ना जाळ व्यवस्थित.
अडीच मग तेच की 2:50 झालेत.
जाळूस काढून देतो.
हां, पूर्ण आमचा पायासूप झालाय.
आज जाणारच आहेत ना ती. चला की आलो. केशव.
दाखव कधी मागं पोरं पोहतात आहे का, त्यांनी मासं आणून दिलं. मासं म्हणजे आपल्या जाळ्यात अडकलेलं मासं तेच आणून दिलं. सगळं 3 मासं गावलं.
हा, आला आला.
आता जाऊया आपण यांच्याकडून जाळं पण काढून घ्या. काय एक्सपर्ट आहेत सगळी. चला चला जाऊया. चला बिल्डर. आता आमची डील काय झाली माहिती आहे का, आम्हाला तर 3 मासं गावलं, अजून 2-3 मासं गावलं की ठीक आहे, बाकीचे सगळे राहिलेले हे घेऊन जाणार. हे बघा, हे पोहतात, ते पोहत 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 जातात ते खाली, मग मासे अडकतील जाळ्यामध्ये. असा प्लॅन आहे, बघूया. उचला वर.
नाही काय, नाही काय. अरे पोरा गुत्ता करशील तसा नाही काय ठेव खाली. त्या कोपऱ्यावर बघून ये नुसता जाऊन. टीमला इंटरव्ह्यू येणार होय.
आमच्या चुम्मा गेला तिथं बघा जाळं काढायला. काय गावलं नाही मासं, 3च गावलं तिथे ह्यांनी आणून दिलं. चुम्या नीट नीट नीट.
त्याला काय खायचं नाही, काय नाही. घराच्या वाजता आता गेल्या.
काहीच मासे भेटले नाही आपल्याला आता. ए चुम्या पुढे पुढे पुढे. आम्ही आत्ता आलो कॅम्प साईडवर, जाळं काढलंय. ॲक्च्युली झालं काय, आम्हाला व्हिडिओ काढायचा होता मासं पकडताना, पण काय त्यांनीच मासं काढून आम्हाला आणून दिलं, त्यासाठी व्हिडिओ राहायला काढायचा. आता व्हिडिओ आपण करूया, म्हणजे मासे करूया साफ. इथं बघा आपला कसा धूर दिसतोय, मस्त दिसतोय.
मी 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 मी
कणीस बघा, कणसाने आम्ही आणलेली. जोपर्यंत आम्ही मासे पकडून आणले एवढे, तोपर्यंत बिल्डरनी कणस.
बारी बरं का तुम्ही.
बिल्डरचं एक सिक्रेट यूट्यूब चॅनल आहे आणि एक इंस्टाग्राम अकाउंट आहे ज्याच्यावर 2 मिलियन व्ह्यूज आहेत, 2 मिलियन सबस्क्रायबर आहेत.
त्याच्यावरती मला
मधीपर्यंत जायचं का आपण?
जाऊ दे.
ही तोड की मधी. अरे अजून लय आहे त्याला.
ते का की
ठीक आहे, अजून लागा बिल.
काय काय गरम आहे. लिंबू चोळायला.
मग ते मी घेणार हा.
ए भांडणं बघा कसे झाले, एक गरीब लोगों की भांडण.
हा घे, चालतंय.
अभी ये किसको नहीं देगा धर.
मला दिकी दे लागाय.
तू घे. मासे बघा आम्ही धरलेले तीन. या आता
पुढं धार आहे त्याला, आहे ना?
काय दार
तिकडे घ्या, तिकडेच घ्या की सगळं.
मुंडक राहू दे, खाशील मुंडक काय सोडू.
तोडून टाका कट करून. कशाला कोण खाईल?
दोन तरीकेने आपण हे करू शकतो की इथं माशाचा एक पिचवाडा असतो, त्यात टाकायची सुरी आणि नाहीतर मग दुसरा तरीका दाखवतो तुम्हाला आपण. तर तुम्ही पार सुरीची वाटच लावता. या माशांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे, याच्यात लय काटा असतो, त्यामुळे मी खात नाही. त्या पोरांसाठी माझं कष्ट चाललंय बघा, मित्रांसाठी मी काय काय करतो तुम्हाला. तीन मासे, let's go. हा चूल पेटवायला लागेल तुम्हाला. आता आमच्याकडे सगळ्या गोष्टींची कमतरता आहे, त्यासाठी पहिला आपण टाकू याच्यात लिंबू, जिंजर गार्लिक पेस्ट, तो मीठ टाकूया. सॉरी मीठ नाही, हळद, मीठ आणि चटणी जरा वाईट
हे कशात ठेवलंयस? किती असलं नाही वल्ला ये नऊ
त्याला दे.
नाही तर संपलं सगळं.
नसली एवढा बाद झाले.
तुला नेट सोडा की जरा.
मसाल्याची कमतरता आमच्यात, पण काय जास्त मसाला लावले ना मग माशाची टेस्ट समजून येत नाही तुम्हाला, समजलं का?
बाय बाय याच्या पाय
ए ये तू जरा.
राहू द्या.
राहू दे बोलणाऱ्यांना. तुला देतो, तुझं आपलं खास आहे वेगळं.
नाही
मी कापून देतो की.
अरे भाई यांनी गपला केलाय
काय
ए
अर्धे, म्हणजे टोटल 6 पीस पाहिजे. ते पुढचं कुठं गेलं
पुढचं वड्यात टाकलं तिकडे,
वडी नाही तुम्ही
भाई? टाकायचं नसतं ते.
मग मुंडकं नसतं खायचं
टाकायचं नसतं पण
कोण बोललं?
ते बोलला.
मुंडकं कोण खातं बिल्डर?
अरे आता बोललो असतो यार.
ए पटापट इंस्टाग्राम स्टोरी कर आणि पाठव, टॅग कर मला.
खातात यार मुंडक पण.
अरे त्याला हे नाही, हे फ्राय करणार आहे आपण.
केले सगळ्यांनी. हे पाहिजे का फोटो?
हा टाक ना यार.
म्हणजे ते कापायचंच नव्हतं मी
बिल्डर नेट सोडा, मी मुंडका
हे भाई तू का तो फोटो यार, तू तू
आठवलं आठवलं
आणून देतो.
डोकं नको यार फिरू यार.
बिल्डर नेट सोडा, मी नेट हे तुम्हाला मुंडका आणून देतो.
हा घे, सोड.
सोड बिल्डर तू.
सोड तो.
ह्याचं काय बोलतोस?
टाका नाही यार त्याच्यात.
माशा तेल कुठे आहे आपल्याकडं? बघा. अरे हे चुम्याने काय केले, एक्सपोजर काय एवढा आहे का?
खाल्यावर तुम्ही सांगा, तुम्हीच टेस्ट सांगणार, मी नाही सांगणार.
मी नाही खात का?
सर्दी धरते लगेच.
नाही नाही
माशाने.
त्याला
हीट असते, ॲलर्जी.
काहीतरी बाई बा.
बिल्डर
ना आतमध्ये जायचं नाही
मग नंतर बोलू आपण. चुम्या चुम्या बघा, चुम्या बोल शेफ झालाय.
ते सगळी वाट लागली मग.
माशाची सगळी वाट लावल्या तुम्ही.
हा, आम्ही वाट लावली.
हे बघा चुम्या.
आता हे डायलॉग चालतात का बेंचवर? आता बीप नाही करायचा बेंच, बरोबर ना?
काय गाडी मोबाईल मला माहित नव्हतं चालू आहे म्हणून.
आता नाही बीप करायचं.
पाणी वळवायचं टाकू.
बीप कोण, मी मला बीप करताच येत नाही पहिली गोष्ट व्हिडिओ मध्ये. ते बीप करायला ना लय मोठी प्रोसेस आहे.
नाही, एकच आहे आपला ना तो बीपचा काउंटचे फक्त हे टाकायचे सेकंड.
नाही कुठं आहे ते. अरे लोकांना वाटतं एडिटिंग लय सोपं आहे, पण एडिटिंग लय अवघड आहे.
हा मग
डायरेक्ट टाकून असं खर्च तेल तेल पाहिजे होतं, चटणी टाक.
काय काय होतं, काय बोलत होता?
कच्चा तर कच्चा खावा कसा
शिजलाय का चुम्या? इकडे दाखव की जरा, काय खातोस ते बी समजू दे. असं कर.
नाही गेलं भाई.
अरे तो टेस्ट करत करत एक मासा संपवल.
हा ते संपलं की एक मासा दिसेल की. एक शिजलाय.
बघू सरको इकडं.
शिजलाय का? आता नाही म्हणशील चला. हो या का
खावा.
कुठे गेलं तू?
जोरनात कुठं घे इथं ना.
धुरण काय त्यांनी जाळलं धुरण.
नको एक टेस्टी दे थोडा.
सगळा खटाखट मध्ये झालेला आहे आमचा कार्यक्रम.
ए अरे माझी अंडरवेअर आणि सोम्या ते घे. एवढ्या पॅन्ट आणि अंडरवेअर घे.
सगळे जागा क्लीन केली बरं का.
ए चल बस मी आता ते अँड्रॉइड घेऊन.
एक राहिले,
ए जा ना सोम्या जा.
जाऊया घरी घेऊन.
थांब.
मध्ये आम्ही निघालोय. बाय कसलं भारी झुळझुळत पाणी. टॉवेल घेतला का टॉवेल? मोबाईल बघा पहिले सगळ्यांचे मोबाईल. मी माझा मोबाईल कॅमेरा घेतलाय. फोर व्हीलर असला बाबा पुढचा चाक फिरते. लोट आहे, गेर मागा घे. हा गेली गाडी.
झुमकर फुल
फुल झूम बघा, अल्ट्रा गाडी डायरेक्ट बाहेर एका दणक्यात.
फोर व्हीलर होती का?
हा फोर व्हीलर होते. नाही नाही फोर व्हीलर होते. टू व्हीलरवर गाडीच येणार नव्हती आत, नसते आली.
नसती आली असती.
मस्त असे पार्टी झाले. आता जेवण काय आपलं झालेलं नाही.
बघा बघा जरा फोर व्हीलर निघलाय का?
मध्ये आले का मध्ये?
थांब.
मजा आली.
ठीक आहे, आता दाखवण्यासारखं काय नाहीये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओ आहे ना मी.
टाकलं.
कुठे एडिट करायला टाइम आहे, मी आजारी आहे.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.